देर कर दी सजना आते आते और गलती भी कर दी, असा काहीसा प्रकार कालची जी राज्यसेवेची म्हणजेच गॅझेटेड राजपत्रित अधिकाऱ्यांसाठी जी जाहिरात पूर्वपरीक्षेची प्रसिद्ध झाली आयोगाच्या वेबसाईटवरती आणि त्या जाहिरातीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राज्यसेवेसोबत कृषी सेवा, वनसेवा, अभियांत्रिकी सेवा या पदांच्या बाबतीत देखील त्या जाहिरातीमध्ये उल्लेख आहे. आणि वनसेवेच्या बाबतीमध्ये त्यामध्ये वनक्षेत्रपाल यांच्या पदाच्या जवळजवळ 144 पदांची जाहिरात त्याच्यामध्ये आहे. आणि या वनक्षेत्रपाल या पदासाठी जी शैक्षणिक अर्हता आणि जी वयोमर्यादेची अर्हता आहे त्याच्या बाबतीमध्ये कुठेतरी टायपिंग एरर या जाहिरातीमध्ये झालेला आपल्याला बघायला मिळतोय. या मीमच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर तो टायपिंग एरर काय आहे हा आपल्याला थोडक्यात इथं विश्लेषण करायचं आहे त्याचं. समजा हे मीम तुम्ही बघताय की मेरे को करने दो, म्हणजे आदल्याच दिवशी पेपरमध्ये बातम्या आल्या होत्या की मार्च मध्ये सुद्धा जाहिरातीचा पत्ता नाही, अशा प्रकारच्या बातम्या या न्यूजपेपरमध्ये आल्या आणि लगेचच आयोगानं तत्परतेनं कालच्या काल जाहिरात काढण्याचे किमया साधली. परंतु ही किमया साधत असताना कुठेतरी गडबड झाल्याचे प्रकार आपल्याला बघायला मिळतोय. बाबूभाईमध्ये हे गडबड कॅरेक्टर आहे आपल्याला मीमचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर किमान वयोमर्यादा आणि कमाल वयोमर्यादा यामध्ये या बाबूभाईंनी काय मिस्टेक केली आहे तर आपण बघितलं तर याच्यामध्ये जाहिरातीमध्ये आपल्याला दिसतंय की 1 जुलै 2025 पर्यंत तुमची वयोमर्यादा गणण्यात येणार आहे किंवा तिथपर्यंत तुमचे एज जे आहे ते पकडण्यात येणार आहे. आणि वनक्षेत्रपाल या पदासाठी बघितलं आपण तर किमान वयोमर्यादा ही 21 आणि कमाल वयोमर्यादा ही सुद्धा 21, म्हणजे त्याच वर्षी तुम्ही एलिजिबल आणि त्याच वर्षी तुम्ही डिस्क्वालिफाय, असं काहीसा प्रकार या जाहिरातीमध्ये आपल्याला कमाल वयोमर्यादेच्या बाबतीमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि मग यामध्ये नेमकं खरं काय आहे किंवा शुद्धीपत्रक येणार आहे का येणार नाही, या आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जर मागच्या वर्षी जाहिरात आपण फॉरेस्टची बघितली तर या जाहिरातीमध्ये आपल्याला काय बघायला मिळते बघा. पात्रता जी आहे त्यामध्ये वयोमर्यादेची अट वनक्षेत्रपाल या पदासाठी किमान 21 आणि अमागासाठी 38 आणि मागासवर्गीयांसाठी 43 अशा पद्धतीची ही एज लिमिटची एजच्या बाबतीतला क्रायटेरिया आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे एज लिमिट जे आहे हे ओपन साठी तुमचं 38 आहे आणि कॅटेगरीसाठी 43 आहे वन क्षेत्रपाल या पदासाठीच. ओके, तर लक्षात ठेवा RFO खाली हे पोस्ट आहे आणि एक चांगली संधी 144 जागा आलेल्या आहेत. 144 जागा या गट ब च्या गॅझेटेड पोस्ट आहे, गट ब जरी असली तरी, त्यामुळं अतिशय महत्वाची अशी जाहिरात बऱ्याच विद्यार्थ्यांना. मग या पदासाठी कोण कोण एलिजिबल आहे, त्यासाठी तुमची शैक्षणिक अर्हतेसोबत तुमची शारीरिक अर्हता सुद्धा तिथे काय आहे ते आपण बघू. वनक्षेत्रपाल गट ब यासाठी अनुसूचित जमाती व्यतिरिक्त अन्य उमेदवार यांच्यासाठी उंची 163 सेंटीमीटर अनुमानी पुरुष उमेदवारांसाठी लक्षात ठेवा. आणि त्यामध्ये छाती न फुगवता 79 आणि कमीत कमी जी आहे ती 79 भरली पाहिजे आणि फुगून ती साधारणतः 5 सेंटीमीटरनं तुमची छाती ही फुगलेली पाहिजे. म्हणजे जसं PSI चा आपला चेस्टचा क्रायटेरिया आहे, अगदी त्याच समतुल्य असा हा क्रायटेरिया आहे. हाईट तुमची इथं मेलच्या बाबतीमध्ये 163 सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे. महिलांच्या बाबतीमध्ये, फिमेलच्या बाबतीमध्ये ही 150 सेंटीमीटर हाईटचा क्रायटेरिया इकडे दिलेला आहे. ठीक आहे. आता अनुसूचित जमाती करते काय आहे बघा. उंची ही पुरुषांसाठीची जी आहे 152.5, ओके, 152.5 सेंटीमीटर अनुमानी कमीत कमी असावी आणि छाती चेस्टच्या बाबतीमध्ये तोच क्रायटेरिया आहे. आणि महिलांच्या बाबतीमध्ये 145 सेंटीमीटर अनुमानी अशा पद्धतीनं बेअरफुटनं तुमचं सेंटीमीटर मध्ये उंची मोजली जाईल ती. आणि ही क्रायटेरिया तुम्हाला बघायला मिळतोय मेल फिमेल कॅटेगरी आणि ओपन या दोन्हीसाठीचा आहे. आणखीन एक महत्वाचा क्रायटेरिया इथं आपल्याला आहे आणि तो आहे दृष्टीच्या बाबतीमध्ये, म्हणजे तुमची विजन जे आहे, कारण वन क्षेत्रपाल म्हणजे फॉरेस्टमध्ये तुम्हाला काम करावं लागतं आणि फॉरेस्टमध्ये काम करत असताना वेगवेगळे टास्क तुमच्या समोर असतात, त्यामुळे ही शैक्षणिक आणि शारीरिक अर्हता जी असते त्याच्यामध्ये वेगळे पण कुठेतरी इतर पदांपेक्षा आपल्याला बघायला मिळतंय. आणि मग यामध्ये या विजनच्या बाबतीमध्ये काय म्हटलेलं आहे बघा, दृष्टी सुधारणेनंतर आफ्टर करेक्शन +4.00 OD सह प्रत्येक डोळ्याची दृष्टी तीक्ष्णता, तुमचे डोळे तीक्ष्ण असणं गरजेचं आहे. आणि व्हिज्युअल ॲक्युरिटी जी आहे ती 6/6 असावी. बाह्य डोळ्यावरती कोणतेही रोग संक्रमण झालेले नसावे किंवा तिरळेपणा नसावा. तिरळेपणा किंवा तुम्हाला काही डोळ्यांचा आजार किंवा डोळ्यांच्या बाबतीमध्ये काही तुमच्या काही कॉम्प्लिकेशन्स असतील तर इथं तुम्हाला मेडिकली ते फिट आहात की नाही हे सिद्ध करावं लागू शकतं. दृष्टीच्या म्हणजे विजनच्या बाबतीमध्ये इथं क्रायटेरिया मात्र थोडंसं आपल्याला आहे हे बघायला मिळतं. आणखीन एक क्रायटेरिया आहे वनक्षेत्रपाल पदासाठी, तो म्हणजे पुरुष आणि महिला उमेदवारांनी अनुक्रमे 25 आणि 16 किलोमीटर अंतर 4 तासांमध्ये चालून पूर्ण करण्याची शारीरिक क्षमता. लक्षात ठेवा, फिजिकल क्रायटेरिया काय आहे की मेल जर असेल, पुरुष जर उमेदवार असेल तर त्या 4 तासामध्ये 25 किलोमीटर चालायचं आहे. किती? 4 तासामध्ये 25 किलोमीटर चालायचं. आणि महिला ज्या आहेत त्या 4 तासामध्ये 16 किलोमीटर चालण्याची तुमची फिजिकल कॅपॅसिटी, फिजिकल स्ट्रेंथ म्हणता येईल याला खरं तर, आणि हे असणं गरजेचं आहे. मग या 3 क्रायटेरियामध्ये तुम्ही जर क्वालिफाय होताय तर तुम्ही वनक्षेत्रपाल या पदासाठी पात्र होताय अर्ज करण्याकरता. आणि यामध्ये 2 पद इकडे आपल्याला आहेत, सहाय्यक वनसंरक्षक गट अ आणि वनक्षेत्रपाल गट ब. मग याच्यामध्ये कोण कोण एलिजिबल आहे वनक्षेत्रपाल? 144 जागा, मी आधी असं म्हटलं 144 पद याच्यामध्ये आलेली आहेत. मग कोणत्या कोणत्या शाखेचे विद्यार्थी यासाठी एलिजिबल आहेत याबाबत बराच संभ्रम हा विद्यार्थी वर्गामध्ये आहे. तर स्पष्टपणे जाहिरातीमध्ये नमूद ज्या डिग्र्या दिलेल्या आहेत, जी तुमच्या पदव्या दिलेल्या आहेत, त्यातला पदवीधर या वनक्षेत्रपाल या पदासाठी एलिजिबल असणार आहे. मग त्यामध्ये 1, 2, 3, 4 आणि 5 प्रकारचे पदवीधर दिलेले आहेत. एक मध्ये कोण कोण दिले बघा, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी आणि सोवान. परत त्यासोबत इंजिनिअरिंगच्या त्यामध्ये कृषी अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स, यंत्र अभियांत्रिकी, संगणक ऍप्लिकेशन म्हणजे IT, म्हणजे तुमच्या ज्या इंजिनिअरिंगच्या ज्या सगळ्या ज्या डिग्री आहेत, ज्या ब्रांचेस आहेत, त्या सुद्धा बऱ्यापैकी ब्रांचेस इथे इलिजिबल आहेत. त्यासोबत विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित या विषयासह पदवीधारक, म्हणजे तुम्ही जर सायन्स साईडचे नसाल, सायन्स सोडून तुमचं बॅकग्राऊंड असेल, आर्ट्स कॉमर्स असेल, तर तुमच्या डिग्रीला तुम्हाला मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट असणं गरजेचं आहे. त्यानंतर 3 मध्ये काय दिलेलं आहे, विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक उमेदवाराने विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. परंतु अशा उमेदवारांनी मात्र काय करणं गरजेचं राहील, विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक म्हणजे तुमची HSC जी आहे ही तुमची मात्र सायन्स मधून झालेली असणं गरजेचं राहील, जर तुमची डिग्री सायन्स मध्ये नसेल तर, आणि डिग्रीला पण तुमच्याकडे मॅथमॅटिक्स असणं गरजेचं राहील. अशा प्रकारचा विद्यार्थी, अशा प्रकारचा उमेदवार हा या वनक्षेत्रपाल या पदासाठी इलिजिबल होऊ शकतो. आता 4 मध्ये काय सांगितलेलं आहे, शासनपत्र महसूल वन विभाग क्रमांक जे काय आहे स्पेसिफिकेशन 2016 आलेलं, त्यानुसार इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी तसेच संगणक विज्ञान व तंत्रज्ञान अभियांत्रिकी अशी अर्हता धारण करणारे उमेदवार वनक्षेत्रपाल पदासाठी अर्ज करण्यास पात्र राहतील. बघा, म्हणजे याच्यामध्ये वरच्या ज्या काही शाखा ब्रांचेस होत्या इंजिनिअरिंगच्या, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी, NTC वगैरे यांच्यासाठी सुद्धा एलिजिबिलिटी ग्राह्य धरण्यात येणार आहे. पुढे 5 मध्ये काय म्हणतायत बघूयात. 5 चे जे नोटिफिकेशन 2021 मध्ये आलेलं होतं आणि त्यामध्ये बघा, खालील विद्याशाखेतील पदवीधर उमेदवार पदवीमध्ये गणित विषय घेऊन उत्तीर्ण झाले असल्यास उच्च माध्यमिक म्हणजे HSC मध्ये प्रमाणपत्र परीक्षा विज्ञान शाखेमध्ये असल्यास वनक्षेत्रपाल पदासाठी ते पात्र असतील. मग त्यामध्ये BE BTech automobile engineering, BE BTech production, BE BTech textile, BE BTech instrumentation, त्यानंतर B pharmacy, BE BTech power, BE BTech metrology and material, त्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजी आणि फूड सायन्स सुद्धा या हे जे 5 मध्ये हे जे दिलेले पदवीधारक आहेत उमेदवार ते सुद्धा इलिजिबल आहेत. आता 6 मध्ये काय आहे बघा, वनशास्त्र पदवी प्रवर्गाकरिता आरक्षित असलेल्या वनक्षेत्रपाल पदाकरिता वनशास्त्र पदवीधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पद परिच्छेद क्रमांक 3.3.1.72 मधील क्रमांक 1 ते 5 मध्ये नमूद अर्हता धारकामधून भरण्यात येईल. आता खरं तर ही वनशास्त्र पदवीला प्रायोरिटी होती, परंतु त्याच्यामध्ये उमेदवार नसल्यामुळं जास्त मिळत नाहीत त्यातले डिग्री होल्डर्स, त्यामुळे 1 ते 5 मधले उमेदवार या वनक्षेत्रपाल या पदासाठी ग्राह्य धरले जाणार आहेत, ते इलिजिबल आहेत ऍप्लिकेशन करण्यासाठी. तर अजूनही तुमच्या मनामध्ये समजा तुमची डिग्री आहे, तुमची एक्स डिग्री आहे, तर ती या पदासाठी इलिजिबल आहे की नाही हे जर तुमचं कन्फ्युजन होत असेल हे नोटिफिकेशन बघून सुद्धा, हा व्हिडिओ बघून सुद्धा, तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर कमेंट करा. आपण त्याला नक्कीच तुम्हाला तिथं आन्सर करू की तुम्ही इलिजिबल आहात की नाही. ठीक आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कन्फ्युजन आहे या बाबतीमध्ये, तर ते कन्फ्युजन दूर करण्याचा प्रयत्न हा आमच्या इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून कायम केला जात असतो, या व्हिडिओच्या माध्यमातून केला जात असतो. त्यासाठी एक अट मात्र एक असते, ते म्हणजे काय, तर तुम्ही आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे, त्यासोबत आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, आता ही जी जाहिरात आलेली आहे या जाहिरातीमध्ये जर तुम्हाला चांगली, आता जाहिरात आली की सगळे पेटून उठतात, पेटून उठतात, लगेच थंड होतात दुसऱ्या दिवशी, असं व्हायचं नसेल. जाहिरात आली आहे, ऍप्लिकेशन केलंय, सगळं केलंय, परंतु तयारी सुद्धा चांगली करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं या खास प्रिलिमसाठीचं लॉजिक की नावाचं जे पुस्तक आहे ते बाजारामध्ये उपलब्ध आहे किंवा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिली जाईल, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा, हे घरपोच पुस्तक तुम्हाला दिलेल. या पुस्तकामध्ये ह्या प्रिलिम्समध्ये history, geography, polity, economic, general science, environment, current affairs हे सगळे या प्रश्न, हे सगळे विषय यावरती आलेले प्रश्न त्याच्या अनालिसिससह, त्याच्या स्पष्टीकरणासह अतिशय उत्तमरित्या देण्यात आलेले आहेत. मार्केटमधलं एक अतिशय चांगलं पुस्तक या प्रिलिमसाठीचं PYQ अनालिसिसचं हे लॉजिक की ठरतं. तर तुम्ही ऍप्लिकेशन करत असाल तर हे पुस्तक तुमच्या अभ्यासाच्या सुरुवातीलाच तुम्हाला एक दिशादर्शक ठरेल या परीक्षेमध्ये एक चांगलं यश मिळवण्यासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीकडून तुम्हा सर्वांना या परीक्षेच्या साठी खूप खूप शुभेच्छा. Wish you all the best. Thank you.